केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
नायगाव तालुक्यात दोन ठिकाणी पुराच्या पाण्यातून नागरिकांसह विद्यार्थ्यांना सुरक्षित काढले बाहेर. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट नांदेड जिल्ह्यात अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सतरा मंडळात अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नायगाव, खैरगाव तालुक्यात पाच मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली आहे. नायगाव तालुक्यातील नरसी नायगाव या गावात अनेक घरात पाणी घुसले आहे. तसेच देगलूर उदगीर रोड बंद झाला आहे. बिलोली नरसी रोड बंद झाला आहे. या परिस्थितीबाबत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले हे जलसंपदा विभागाच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील नदी नाल्यांना येणाऱ्या पूर परिस्थितीचा ते आढावा घेत आहेत. नागरिकांनी सतर्क राहून जिल्हा प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे नायगाव तालुक्यातील दत्तनगर, शंकरनगर भागातील घरामध्ये पाणी शिरले आहे. स्थानिक बचाव पथकाच्या मदतीने दोन ते तीन कुटुंबातील नागरिकांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढले. यानंतरही दोन कुटुंबे अडकली होती. या दोन कुटुंबातील नागरिकांना नांदेड येथील मनपाच्या अग्निशामक बचाव पथकाने बोटीच्या सहाय्याने सुरक्षित स्थळी हलविले. यामध्ये एकनाथ वाघमारे, सोनी एकनाथ वाघमारे, प्रज्ञा एकनाथ वाघमारे, प्रशीक एकनाथ वाघमारे, अनुसया भुजंगराव वाघमारे, कविता सुभाषराव वाघमारे, सुशांत सुभाषराव वाघमारे, चांद पठाण, आसमा चांद पठाण, मोहम्मद चांद पठाण, एशिया चांद पठाण यांची सुटका या पथकाने केली. नायगाव तालुक्यातील कोलंबी येथे हळदा रोडवर स्कूल बसमध्ये अठरा विद्यार्थी, एका एक शिक्षक व ड्रायव्हर सह गाडी पुराच्या पाण्यात अडकली होती. नाल्यावरून भरपूर पाणी वाहत असल्यामुळे गावातील नागरिक, महसूल प्रशासनातील मंडळ अधिकारी, तलाठी व कर्मचारी यांनी मानवी साखळी निर्माण करून या सर्वांना सुरक्षित स्थळी हलविले. आता पूर परिस्थिती नियंत्रणात असून जिल्हा प्रशासनाच्या वतीने योग्य ती खबरदारी घेण्यात येत आहे, अशी माहिती उपविभागीय अधिकारी क्रांती डोंब डोंबे यांनी दिली आहे. हवामानाचा व पावसाचा अंदाज घेऊन काल संध्याकाळी एस डी आर एफची टीम देगलूर येथे पाठवण्यात आली होती. या टीमने सांगवी, उमर, मेदनकल्लूर, शेळगाव, तमलूर या पूर परिस्थितीची परि निर्माण होणाऱ्या गावामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी दोन हजार दोनशे एकावन्न नागरिकांना स्थलांतरित करण्याचे कार्य या टीमने केले आहे. आज सी आर पी एफची टीम नायगावला बचाव कार्य करून धर्माबादला गेली आहे. तसेच एस डी आर एफची टीम कंधारला बचाव कार्य करण्यासाठी पाठवली आहे. तसेच मनपाचे शोध बचाव पथक नायगाव तालुका येथे पोहोचून दोन यशस्वी बचत कार्य केले आहेत. सध्या सर्व जिल्ह्यात काही मंडळात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्व नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्वांना नमस्कार. मी राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड. काल रात्रीपासून नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातले नद्या, नाले, ओढे, सर्व मेजर डॅम्स, मायनर डॅम्स हे सगळे ओव्हरफ्लो होत आहेत आणि अनेक गावांचा संपर्क सुटलेला आहे, अनेक गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही खबरदारीचा इशारा म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी दिलेली आहे. त्याचसोबत महाविद्यालय पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार त्या त्या उपविभागीय अधिकाऱ्यांना आम्ही दिलेला आहे. माझं सर्व नांदेडकरांना आव्हान आहे की आपण कुठल्याही अतिआवश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये, आपण सुरक्षित ठिकाणी राहावं आणि विशेषतः विष्णुपुरीच्या कॅचमेंटमध्ये जो पाऊस पडतोय त्यामुळं नांदेड शहरामध्ये पण आता पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळं विशेषतः जे सखल भागातले नागरिक आहेत त्यांनी सुरक्षित ठिकाणी शिफ्ट व्हावं. आम्ही सकाळीच आर्मीला कॉन्टॅक्ट केलेला आहे, ते थोड्याच वेळात नांदेडसाठी निघतील. त्याचसोबत बचाव कार्यासाठी आपली एस डी आर एफची टीम आहे, सी आर पी एफची टीम आहे आणि महापालिकेने पण त्यांचं टीम ॲक्टिव्हेट केलेली आहे. तर आपण त्यांच्या कंट्रोल रूमला संपर्क साधावा. सद्यस्थितीमध्ये निजाम सागरचा जो डिस्चार्ज आहे तो दोन लाख वीस हजारवरून एक लाख सदुसष्ट हजार केला आहे, म्हणजे त्रेपन्न हजारनी कमी केला आहे. आणि पोचमपाडचा जो डिस्चार्ज आहे तो जवळजवळ पाच लाख तीस हजारपर्यंत वाढवलेला आहे. त्यामुळं अशी अपेक्षा आहे की दोन तीन तासामध्ये आपल्याला त्यामध्ये थोडासा रिलीफ मिळेल, परंतु पुढचे दोन तीन तास आपल्या नांदेडमध्ये पण अतिवृष्टी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण आपली खबरदारी नक्की घ्यावी आणि कुठलीही अडीअडचणीच्या काळात फ्लड कंट्रोल कंट्रोल रूम आहे तिथं आपण संपर्क साधावा. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.